नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, Somnath Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बॉईल केलेले साखरू. परत त्याच्यानंतर आपण याला गावरान तूप आणि त्याच्यासोबतच थोडीशी साखर किंवा गूळ तुम्ही वापरून एकदम स्वीट असे साखरू आपण बनवू शकतो. आता आपण एका कढईमध्ये साखरू घेऊ. मी अगोदर धुवून घेतलेले आहे. परत एका पाण्याने आपण हे साखरू चांगले धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता हे साखरू धुवून घेतलेले आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला हे पाणी आपण आता काढून घेऊ. पाणी काढल्यानंतर आपल्याला आता साखरू बॉईल करायचे आहे. त्याच्यासाठी गॅस चालू केला मी. गॅस चालू केल्यानंतर कढई ठेवली. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक तांब्या पाणी मी कढईमध्ये ॲड केलं. त्याच्यानंतर एखादी अशी चाळणी घ्यायची आहे. चाळणी घेतल्यानंतर आपल्याला याच्यावर मध्ये एक एक साखरू आपल्याला याच्यावरती रचून द्यायचे आहे. पाहू शकता मी पूर्ण साखरू असे एक एक सर्वे याच्यावरती रचून दिलेले आहे, चाळणीमध्ये टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहू शकता तुम्ही सर्व रचले गेलेले. आता आपण पंधरा ते वीस मिनिटापर्यंत हे साखरू बॉईल करू. पंधरा ते वीस मिनिटं आपले झालेले आहेत. आता आपण या साखरूंना चेक करून पाहणार आहोत आपले साखरू झालेले आहेत की नाही झाले. एक सुरी घ्यायची, सुरी सुरीच्या साहाय्याने चेक करायचे. आता आपले साखरू एकदम असं नरम झालेले आहेत. साखरू आपण आता काढून घेऊ. काढल्यानंतर हे साखरून आपण आता पाहू शकता तुम्ही. आता हे साखरूंच्या आपल्याला छोटे छोटे पीस करायचे, साधारण एक एक इंची पीस करायचे आपल्याला गोल गोल. आता आपण एक एक साखरूचे पाहू शकता असे गोल गोल पीस करून घेऊ आपण. आता आपले हे साखरू गोल पीस करून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण आता पुढची प्रोसेस कडे वळणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीत मी गोल पीस केलेले आहे. परत गॅस चालू करायचा आहे, कढई ठेवायची आहे. कढई ठेवली का याच्यामध्ये आपण आता गावरान तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण साखरू ॲड करू. आपले पूर्ण साखरू याच्यामध्ये ॲड झालेले आहे. आता आपल्याला हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपले साखरू थोडेसे नॉर्मली गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता परत आपण याच्यावरती थोडं तूप टाकणार आहोत. तूप टाकल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून चांगलं फ्राय होऊन जाईल. आता आपले साखरू पाहू शकता तुम्ही गोल्डन ब्राऊन झालेले आहेत.
छान असे गोल्डन ब्राऊन आपले साखरू झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. साखर किंवा तुम्ही याच्यामध्ये गुळ पण ॲड करू शकता. तुम्हाला कमी साखर, जास्त साखर, तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीत तुम्ही ॲड करू शकता. आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण, जेणेकरून साखरचा पूर्ण पाक व्हायला पाहिजे नॉर्मली आणि आपल्या साखरूला चांगलं लागायला पाहिजे. हे साखरू एकदम असं गुलाबजामुन सारखे लागतात. आता आपण पूर्ण हे साखरू मिक्स करतोय. चार ते पाच मिनिटापर्यंत फ्राय केलं की होऊन जातं. पाहू शकता तुम्ही आता आपले साखरू छान अशी साखर विरघळलेली आहे आपलीवाली. आता आपले साखरू बनवून तयार आहेत. चला मग आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ याला. साखरू पाहू शकता तुम्ही असे छान असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण याला आता काढून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या.